पुढे जरा तुम्ही पुढे. हा, रेडी. हा, रेडी.
अ, एकंदरीत हा वधूवर परिचय मेळावा घेण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये वधू आणि वर मिळणे फार कठीण झाले आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये मी कंटिन्युअसली बघत आलेलो आहे की लोकांनी याची दुकानदारी लावली आहे. ती दुकानदारी हाणून पाडण्याचं काम औरंगाबाद या ऐतिहासिक शहरापासून सुरुवात व्हावी या अनुषंगाने आपण हा प्रोग्राम पूर्णपैकी निशुल्क घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड ह्या कार्यक्रमाला येऊ शकले नाही म्हणून त्यांनी येऊन फोनवरती आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. फोनवरती शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांनी प्रोत्साहित शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी असे सांगितले आहे की हा उपक्रम महाराष्ट्र जिल्ह्याच्या प्रत्येक तांड्यांमध्ये राबवण्याचं काम तुमच्या दत्ताभाऊ राठोड यांच्या माध्यमाने करू अशी त्यांनी आश्वासन पण दिलेले आहेत. आणि त्यांनी परत जलसंधारण मंत्री साहेबांच्या वैयक्तिक अडचणीमुळे त्या या ठिकाणी येऊ शकले नाही. आणि मी हा जो कार्यक्रम आहे, नाही नाही म्हटलं तर माझा हा सातवा आठवा प्रोग्राम असावा, पण माझ्या माध्यमाने एक दोन नाही तर कमीत कमी दोनशे बहात्तर तर पाठीमागच्या वर्षी झालेत. आता मी त्याची गिनती केलेली नाही. जवळपास चारशे पेक्षा जास्त सोयरिकी माझ्या या वधूवर परिचयाच्या माध्यमाने झालेल्या आहेत. एकंदरीत याच्यामध्ये जो श्रेय आहे किंवा हा जो उपक्रम आहे हा अप्रतिम असा बंजारा समाजामध्ये हा उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमाने एक वेगळा प्रबोधन पण समाजाच्या वतीने होतोय आणि जो वेगळा प्रकार समाजाला बघायला मिळतोय तो मिळू नये म्हणून हा उपक्रम मी हा हाती घेतलेला आहे. आणि हा उपक्रम जोपर्यंत मी जिवंत असणार आहे तोपर्यंत हा उपक्रम राबणार आहे. एकंदरीत मी हा वधूवर परिचय मेळावर मेळाव्यापुरताच मर्यादित नाही, मी बंजारा समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक आणि राजकीय या सगळ्या गोष्टीसाठी मी ह्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधून वेगळा वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न मी ह्या कार्यक्रमाच्या वतीने करत असतोय. मी हा कार्यक्रम माझा नाही नाही म्हटलं तर हे चाळीस पंचेचाळीसवा कार्यक्रम महाराष्ट्र राज्यात असावा असं मी गृहीत धरतोय. पण एकंदरीत हा जो आजचा कार्यक्रम झालाय तो कार्यक्रम म्हणजे अभूतपूर्व प्रोग्राम झालाय. या प्रोग्रामामध्ये नाही नाही म्हटलं तर चारशे ते साडेतीनशे ते चारशे मुला मुलींनी नोंदणी केलेली आहे आणि हा मेसेज महाराष्ट्र राज्याच्या बंजारा समाजाच्या पाच ते साडेपाच हजार तांड्यामध्ये पोहोचवण्याचं काम आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून होईल.
बंजारा समाजाचा वधूवर परिचय मेळावा घ्यावा याची संकल्पना कशी सुचली?
सर, एकंदरीत मी एकंदरीत सत्य परिस्थिती सांगायला पाहिजे म्हणजे मी कित्येक तरी मुली बघितल्या, मला मुलगी देत नव्हते लोक आणि मग मला मी एका मानसिकतेमध्ये काहीतरी वेगळाच परिस्थिती त्या ठिकाणी रिप्रेझेंट झालो आणि मला मग ते कोणीतरी एक व्यक्ती तयार झाला आणि एक मुलगी तयार झाली की मी तयार आहे, त्यांनी माझ्यासोबत लग्न करायला तयार झाली. आणि तेव्हा मी माझ्या स्वतःसोबत कमिटमेंट केले दोन हजार पाच ला की मी जोपर्यंत दोनशे पेक्षा जास्त सोयरीके करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि माझी आणखी समोरची मानसिकता अशी आहे की मी महाराष्ट्र राज्यामध्ये आता वधूवर परिचय मेळावा तर ठीक आहे, पण विवाह सोहळ्याचा निःशुल्क विवाह सोहळ्याचं नियोजन माझ्या वतीने, दत्ताभाऊ राठोड यांच्या वतीने लागण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत आहे.
या निमित्ताने तुम्ही बंजारा समाजातील वधूवर आणि त्यांच्या पालकांना काय आवाहन कराल?
त्यांच्या वधू आणि वराला मी एवढंच आव्हान करेन की ऍडजस्टमेंट करायला शिका. आज जोपर्यंत ऍडजस्टमेंट करायला शिकणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्यासारखा मुलगा आणि तुमच्यासारखी मुलगी तुम्हाला मिळणार नाही. जर तुमच्यामध्ये ऍडजस्टमेंट ही नावाची भूमिका असेल तर तुम्ही तुमचा संसार पण चांगल्या रीतीने करू शकता, तुमचं सगळ्याच गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या पार पाडू शकता असं मला वाटतंय.
सर, गाव तांड्यावर बरेच आपले लोक राहतात, त्यांच्या शिक्षणासाठी काय?
एकंदरीत बंजारा समाजामध्ये शैक्षणिक परिस्थिती आता फार उंचावर म्हणजे हिमालयापर्यंत पोहोचलेली आहे. तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार एकवीस बावीसचा रिझल्ट युपीएससी मध्ये बघितला असेल तर अठरा पेक्षा जास्त भारत देशातून लोक क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे आता एज्युकेशनल प्रवाहामध्ये बंजारा समाज फार उंचावरती गेलेला आहे आणि येणाऱ्या काळात फार मोठी प्रगती करेल अशी मला अपेक्षा आहे.
आजच्या मेळाव्यात किती उमेदवारांची नोंदणी झाली?
सर, मी मोजले नाही पण तीन साडेतीनशे तीनशे पन्नास पेक्षा जास्त आहेत.
आज जर परिचय मेळाव्यामध्ये जर विवाह जुळले तर पुढच्या वेळेस तुम्ही काही सामूहिक विवाह
हो,
सामूहिक विवाहाचं नियोजन आहे का?
सोहळा?
सामूहिक मी आता बोलल्याप्रमाणे माझं सामूहिक विवाहाचं नक्कीच नियोजन आहे आणि मी नक्कीच ती गोष्ट केल्याशिवाय राहणार नाही. माझी मानसिकता की एकावन्न लग्न ते दत्ताभाऊ राठोड यांच्या वतीने लागावे. आणि तुम्हाला आणखी सांगावं असं वाटतं की मी हा कार्यक्रम मी इंडिव्हिज्युअल लेवलती घेतलेला आहे. तुम्हाला काही वाटत असेल की कोणाकडनी काही देणगी घेतलेली असावं, मी अजिबात कोणाकडनी रुपया घेत नाही. मी माझ्या लेवलला महाराष्ट्र राज्यात जेवढे बी प्रोग्राम्स आहेत मी माझ्या वतीने लावत असतोय.
त्या त्या एक्कावन्न विवाहासाठी तुम्ही सामूहिक विवाहासाठी अं, संजय भाऊ राठोड उपस्थित राहणार.
मी तेव्हा यस, संजय भाऊ राठोड म्हणजे ते माझे मार्गदर्शक, आदर्श, माझे सर्व गुरु, सगळं स्थान त्यांना दिलेलं आहे. त्यांना फार मोठ्या मोठ्या जबाबदारी माझ्यावरती दिलेल्या आहेत, पण त्यांची उपस्थिती आता काही आईच्या कारणामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. हे वेगळे वेगळे आजार निर्माण होत आहेत त्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. पण संजय भाऊ हा बंजारा समाजासाठी मोठे नेते आहेत. Thank you, thank you so much.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.